सकल मराठा समाजाच्या वतीनं केम्ब्रिज चौकात रास्ता रोको केला जाणार आहे. जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ मराठा समाजाचे सगळे समाज बांधव रास्ता रोको करतील. सरकारनं तात्काळ मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी हे समाज बांधव करतायत. दरम्यान जालना छत्रपती संभाजीनगर महामार्ग अडवून आंदोलकांकडून यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळेस सरकार विरोधात रोष व्यक्त केलाय. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
मनोज जरांगे यांची तब्येत खालावत चालली असल्याने मराठवाड्यात ठिकठिकाणी आंदोलन सुरू झालेले आहे. अनेक ठिकाणी बंदची हाक देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात देखील आपण बघितलं तर आता रास्ता रोको सुरू करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला जे आहे तर सपोर्ट करण्यासाठी हे उपोषण सुरू आहे आणि केम्ब्रिज चौकात जे आहे तर मराठा आंदोलक जे आहे तर रस्त्यावर काय कशासाठी सगळे कशासाठी रास्ता रोको सुरू आहे?
हे बघा, मागील आमचे सात दिवसापासून दादा मनोज दादा जरांगे पाटील हे आमच्या आंतरवाली सराटी येथे आमच्या आरक्षणासाठी उपोषणासाठी बसलेलं आहे आणि हे सरकार मुरदाड सरकार कुठल्याही प्रकारची त्या आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही. आज आमचे जरांगे पाटील आमच्या संपूर्ण मराठा समाजासाठी लढताय, आमच्या न्याय हक्कासाठी लढताय, आम्हाला न्याय मिळवण्यासाठी लढताय. सरकारने तात्काळ त्यांची दखल घेऊन या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला आमच्या हक्काचं मराठा आरक्षण तात्काळ लागू केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
काय मागणी आहे?
मागण्या जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या आहेत त्याच आमच्या मागण्या आहेत. आम्ही सर्व जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहोत. सरकारने त्यांना एकटं समजू नये आणि सरकारने मराठ्यांना हलक्यात घेऊ नये. ही सुरुवात आहे संभाजीनगरहून. याचं लोण राज्यभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील.
नक्कीच आपण बघतोय की रास्ता रोको सुरू झालेला आहे एकीकडे, दुसरीकडे जे आहे तर वाहतूक जी आहे तर दुसऱ्या बाजूने जे आहे वळवण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे आणि या ज्या बाग रस्ता रोको केल्यामुळे आता वाहतूक जी आहे तर दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. शहरातील हे मुख्य एंट्री पॉईंट आहे. जालना आणि नांदेड असेल, परभणी असेल, या ठिकाणी येणारं शहरातील हे पॉईंट आहे आणि त्या रस्त्यावरच हे जे आहे तर रास्ता रोको सुरू केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जे आहे तर या ठिकाणी जे आहे तर आपल्या सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मरा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हा रास्ता रोको सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक देखील कोंडी इथं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, छत्रपती संभाजीनगर.